नमस्कार, मी दैली येथील शेतकरी नरेंद्र रमेश इंजाळकर आणि माझे सहकारी विनोद किसनराव बांते, आदिशक्ती गटाचे अध्यक्ष अ, सतीश श्रीधर पाटील आणि अ, अर्जुन अ, विनायकराव पाटील, आम्ही सर्व मिळून पाच पाणी अ, काढा तयार करत आहोत.
नमस्कार.
याच्यामध्ये दोन किलो लिंबाचा पाला, एक किलो मायरुंगाचा पाला, अर्धा किलो रुईचा पाला, अर्धा किलो निरगडीचा पाला, अर्धा किलो धोत्र्याचा पाला असे पाच पाले घेतलेले आहे. सोबत तीन लिटर गोमित्र आणि एक पाव शिकाकाई, एक किलो मि हिरवी मिरची आणि बारा लिटर पाणी, असं पंधरा लिटर पाणी या माठामध्ये घेतलेलं आहे.
दहा लिटर पाणी
आणि हे पा या पाण्याला दहा लिटर राहेपर्यंत होईपर्यंत उकळायचं आहे.
दहा लिटर
दोन तीन उकळे दिल्यानंतर दहा लिटर पाणी ठेवायचं आहे शिल्लक. आणि याचा वापर अडीचशे ते तीनशे एम एल पांढरी माशी, थ्रिप्स, मावा तुडतुडे या कीटकावर याचा उपयोग होईल. आणि हे सर्व मार्गदर्शन आम्हाला श्री
कोण्या पिकावर झालं? वैभव भाऊ,
वैभवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा काढा तयार करत आहोत.
दीनदयाल दीनदयाल उपाध्याय.